रक्षाबंधनाच्या दिवशी माहेरून या तीन गोष्टी चुकूनही कधीही घेऊन येऊ नका. नवऱ्याची होऊ शकते पूर्णपणे बर्बादी. विवाहित स्त्रियांनी त्वरित हे पाहावे. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. प्रिय भक्तांनो, जर तुम्हीही रक्षाबंधनाच्या दिवशी चुकूनसुद्धा या गोष्टी घेऊन येता तर संपूर्ण घर बिघडू शकते. नवऱ्याच्या मृत्यूची शक्यताही निर्माण होऊ शकते. भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला अशा काही गोष्टींबद्दल सांगणार आहोत ज्या रक्षाबंधनाच्या दिवशी एखादी मुलगी माहेरून सासरी घेऊन येते तर तिच्या घराचे पतन निश्चित आहे. पण त्याआधी आपण थोडक्यात रक्षाबंधनाबद्दल जाणून घेऊया. आजचा हे व्हिडिओ अतिशय खास आहे. भक्तांनो, रक्षाबंधन हा सण दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. शास्त्रांमध्ये असे वर्णन आहे की रक्षाबंधन सण भद्राकालात कधीच साजरा करू नये. भद्राकालात राखी बांधणे अत्यंत अशुभ मानले जाते. शास्त्रांमध्ये असं म्हटलं आहे की भद्राकाल टाळूनच रक्षाबंधन साजरा करावा. यावर्षी रक्षाबंधन कोणत्या दिवशी साजरा करावा याबद्दल खूपच संभ्रम आहे. भक्तांनो, यावेळी काहींचे मत आहे की रक्षाबंधन 8 ऑगस्टला साजरा करावा, तर काहींचं म्हणणं आहे की 9 ऑगस्टला रक्षाबंधन साजरे करणे अधिक शुभ ठरेल. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की रक्षाबंधन कोणत्या दिवशी साजरा होईल आणि त्याची योग्य तारीख कोणती आहे, 8 ऑगस्ट की 9 ऑगस्ट. यासोबतच आम्ही तुम्हाला भद्राकालाची सुद्धा वेळ सांगणार आहोत, कारण यावर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्राकालाचे सावट असेल. म्हणूनच राखी बांधण्याचा शुभमुहूर्त तुमच्यासाठी जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. आणि हेही सांगू की रक्षाबंधनच्या दिवशी माहेरून चुकूनही या वस्तू सासरी घेऊन जाऊ नयेत. प्रिय भक्तांनो, व्हिडिओ पुढे पाहण्यापूर्वी तुमच्याकडे एक छोटीशी विनंती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, अजिबात चुकवू नका, कारण ही माहिती खूपच मौल्यवान आहे. आणि व्हिडिओ इतरांसोबतही शेअर करा, जेणेकरून त्यांचंही भलं होईल. आणि हो भक्तांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच माहितीचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर प्राप्त होतील. आणि हो प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. मित्रांनो, पहा, आमचे काम आहे सल्ला देणे. आम्ही फक्त सल्लाच देऊ शकतो. आता तो सल्ला मानायचा की नाही ती तुमची इच्छा, पण भक्तांनो एक गोष्ट मात्र नक्की सांगतो, जर मानलात तर तुमचे कल्याण होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणीला सामोरे जावे लागणार नाही. चला प्रिय भक्तांनो, आता या व्हिडिओमध्ये फारशी बडबड न करता सुरुवात करूया.
भक्तांनो, रक्षाबंधन हा सण भावंडांच्या अतूट प्रेमाचे प्रतीक आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्याची व आरोग्याची कामना करते आणि भाऊसुद्धा सदैव आपल्या बहिणीच्या रक्षणाचे वचन देतो. भक्तांनो, तुम्हाला सांगतो की शास्त्रांमध्ये भद्राकालात राखी साजरी करणे अशुभ मानले जाते. त्यामुळे चुकूनसुद्धा भद्राकालात आपल्या भावाला राखी कधीच बांधू नये. यामागे एक पौराणिक कथा आहे. असे सांगितले जाते की लंकेचा राजा रावणाने आपल्या बहिणीकडून भद्राकालातच राखी बांधून घेतली होती आणि एक वर्षाच्या आतच त्याचा विनाश झाला होता. याशिवाय भद्रा ही शनिदेवांची बहीण आहे आणि तिला ब्रह्माजींनी शाप दिला होता की जो कोणी भद्राकालात शुभ किंवा मांगलिक कार्य करेल त्याचा परिणाम नेहमीच अशुभ होईल. म्हणूनच चुकून सुद्धा भद्राकालात रक्षाबंधन साजरे करू नका. रक्षाबंधनाच्या उगमामागे अनेक कथा आहेत. त्यापैकी एका कथेनुसार भगवान कृष्णाच्या युद्धादरम्यान अंगठ्याला दुखापत लागली असता द्रौपदीने साडीचे तुकडे फाडून त्याच्या जखमेवर बांधले होते. तेव्हा भगवान कृष्णांनी गरज पडल्यास मदतीचे वचन दिले. भगवान विष्णूंना राजा बलीच्या बंधनातून मुक्त करण्यासाठी माता लक्ष्मीने राजा बलीला राखी बांधली होती. राजा बलीने रक्षणाचे वचन दिले आणि भगवान विष्णू मुक्त झाले होते. अशा प्रकारे रक्षाबंधन हा सण लक्ष्मी मातेच्याही भक्तीतून जुळलेला आहे. भक्तांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करतात. त्यामुळे या दिवशी भाऊ आणि बहीण दोघांनी स्नान करून शक्यतो नवे वस्त्र परिधान करावेत. पण लक्षात ठेवा, शुभ दिवशी काळ्या रंगाचे कपडे कधीही घालू नका. वस्त्र परिधान केल्यानंतर मिळून भगवंताची पूजा करावी. पूजेमध्ये पूजेची थाळी नक्की तयार ठेवा आणि त्यामध्ये रोळी, चंदन, अक्षता, राखी, मिठाई वगैरे ठेवा आणि एक शुद्ध तुपाचा दिवा सुद्धा नक्की ठेवा. भक्तांनो, दिवा तुम्ही कणकेचा बनवू शकता, मातीचा किंवा पितळाचा. त्याच्याद्वारे तुम्ही भावाची आरती कराल. भक्तांनो, आता ही पूजा थाळी सर्वप्रथम भगवानाला अर्पण करा आणि भावाच्या मनगटावर सर्वप्रथम राखी बांधण्यापूर्वी मंदिरात राखी अर्पण करा. यानंतर तुमच्या भावाला पूर्व किंवा उत्तर दिशेकडे बसवा आणि बहिणीचे मुख पश्चिमेकडे असावे. भक्तांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी सर्वप्रथम घरातील मंदिरात पूजा झाल्यानंतर भगवान गणेशाला राखी नक्की बांधा आणि शेवटी भावासाठी ताट सजवा. त्यानंतर भावाला प्रथम टिळक करा, त्याला टिळा आणि अक्षता लावा. त्यांच्या डोक्यावर थोडेसे फुले शिंपडा.
जर फुले वगैरे नसतील तर अक्षता, तांदूळ, शिंपडा आणि शेवटी भावाची आरती करा. आता तुम्ही भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधा आणि त्यानंतर त्याचं तोंड गोड करा. भावासाठी मंगलकामना करा. राखी बांधल्यानंतर भाऊ आपल्या बहिणीला रक्षणाचे वचन देतो की, बहीण, मी तुझे सदा रक्षण करीन, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करीन, प्रत्येक हट्ट पुरवीन. आईवडील नसतील तर त्यांच्या कमतरतेची भरपाई करीन. वडील बनून तुझी प्रत्येक गरज पूर्ण करीन. आईसारखे तुझे पालनपोषण करीन. आणि बहिणींना एखादे भेटवस्तू वगैरे नक्की द्या. भक्तांनो, चला आता जाणून घेऊया की 2025 साली रक्षाबंधनाचा सण कधी साजरा केला जाईल. भक्तांनो, वर्ष 2025 मध्ये रक्षाबंधनचा पवित्र सण शनिवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी साजरा केला जाईल. पौर्णिमा तिथी सुरू होईल 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2:12 वाजता आणि संपेल 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1:24 वाजता. रक्षाबंधन पूजा आणि रक्षासूत्र बांधण्याचा शुभ काळ असेल 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1:32 नंतर संध्याकाळी 5:47 पर्यंत. या वर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा काळही असेल. भद्राकाळाची सुरुवात 9 ऑगस्ट रोजी सकाळी 5:57 वाजता होईल आणि तो दुपारी 1:32 वाजेपर्यंत चालेल. या भद्राकाळाचा वास पाताळलोकात आहे. मात्र अनेक विद्वानांचे म्हणणे आहे की जर भद्राचे स्थान पाताळ किंवा स्वर्गलोकात असेल तर ती पृथ्वीवरील लोकांसाठी अशुभ मानली जात नाही, तो शुभ मानला जातो. तरीही काही शुभ कार्यांमध्ये पाताळाची भद्रा दुर्लक्षित केली जात नाही. आपण हिंदू आहोत म्हणून प्रत्येक शुभ आणि अशुभ घटकाचे पालन करणे आवश्यक आहे. भक्तांनो, यावर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी संध्याकाळी पंचक ही लागलेले आहे. पंचक संध्याकाळी 7 वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 5 वाजेपर्यंत चालेल. पण यावेळी लागलेला पंचक राजपंचक असेल, जो शुभ मानला जातो. त्या दिवशी बहिणीला आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी 7 तास 48 मिनिटांचा कालावधी मिळेल. भक्तांनो, लक्षात ठेवा, भद्रा काळात राखी बांधल्याने घराचा नाश होतो, म्हणून भद्रात राखी बांधू नये. कारण लंकेचा राजा रावण याला याच भद्रा काळात राखी बांधण्यात आली होती आणि त्याच्या कुटुंबाचा नाश झाला. म्हणून योग्य वेळेनुसार रक्षाबंधन साजरे करणे अत्यंत शुभ आणि कल्याणकारी असते. थोडे कठीण असले तरी ही वेळ आपल्यासाठी, आपल्या भावासाठी, आपल्या कुटुंबासाठी अत्यंत शुभ ठरणार आहे.
काही लोकांच्या घरी परंपरेनुसार सूर्यास्तानंतर राखी बांधली जात नाही. भक्तांनो, शुभ मुहूर्तावर राखी बांधल्याने भावाला लाखो पटीने शुभ फळ मिळते. अशा बहिणीचा भाऊ जिथेही जाईल तिथे प्रगती करतो. तो लाखो कोटींमध्ये खेळतो. पैसा, रुतबा, प्रतिष्ठा, यश सर्व काही मिळते. राहू दोष, पितृदोष, दृष्टदोष, मंगळ दोष यापासून तो वाचतो. भक्तांनो, रक्षाबंधन दिवशी भावाच्या हातावर काळी राखी बांधू नये. ती अशुभ मानली जाते. भावाच्या मनगटावर लाल रंगाची राखी बांधणे अत्यंत शुभ आणि मंगलकारी मानले जाते. रक्षाबंधनाच्या शुभ दिवशी बहिणीने भावाला पांढऱ्या रंगाचे कपडे किंवा चप्पलसुद्धा देऊ नयेत. दक्षिणा आणि सुंदर भेटवस्तू अवश्य द्यावी. एक प्रिय बहीण जेव्हा आपल्या भावाला राखी बांधते आणि भावाचे स्थान देते, तेव्हा भाऊसुद्धा बहिणीसाठी काहीतरी विशेष करू शकतो. यामुळे खूप समाधान आणि आनंद मिळतो. धर्मशास्त्रांनुसार असे मानले जाते की रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने स्वतः भावाच्या घरी जावे. शास्त्र वेदपुराणांनुसार जर बहीण स्वतः गेली नाही आणि भाऊ बहिणीकडे आला तर त्या बहिणीला दोष लागतो. म्हणून रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने भावाकडे जावेच. जर भाऊ जवळ नसला, विदेशात राहत असेल किंवा कोणत्याही कारणाने तुम्ही त्याच्याजवळ जाऊ शकत नसाल तर एक राखी, मिठाई, अक्षता, टिळक यांसह रक्षाबंधनाची थाळी भगवान गणेशांना आपला भाऊ समजून त्यांच्या मनगटावर राखी बांधा. ही राखी आपल्या भावाच्या मनगटावर स्वतः पोहोचते. मग तुम्ही श्रीकृष्ण, नारायण किंवा ज्याच्याही भक्त असाल त्याच्या मनगटावर बांधा, ती राखी आपल्या भावापर्यंत पोहोचेल. अशी श्रद्धेने बांधलेली राखी स्वतः ईश्वरतुल्य होऊन जाते. भक्तांनो, रक्षाबंधन दिवशी काय जेवण करावे चला जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही अजूनपर्यंत जय लक्ष्मी माता कमेंट बॉक्समध्ये लिहिले नसेल तर जरूर लिहा. जेव्हा तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहिता, आमच्या व्हिडिओला लाईक करता आणि आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करता, तेव्हा आमचे मनोबल वाढते आणि आम्ही आणखी चांगली माहिती तुमच्यासाठी घेऊन येतो. चला प्रिय भक्तांनो, आता आपण जाणून घेऊया रक्षाबंधनाच्या दिवशी जेवणात कांदा, लसूण वापरू नये, कारण त्या दिवशी देवशक्ती स्वतः पृथ्वीवर येतात. भक्तांपासून राखी बांधून घेतात. भावांच्या रूपात त्यांचा वास असतो. म्हणून मांसाहार, मद्यपान, सिगारेट, गुटखा यांचा त्याग करावा लागतो. अन्यथा रक्षाबंधन खंडित होते आणि बहिणीचे व्रत भंग होते.
खाण्यात पुरी, खीर, गोड हलवा इत्यादी बनवा. काहीतरी गोड अवश्य बनवा, कारण त्या दिवशी भावामध्ये साक्षात भगवंताचा वास असतो. बहिणीला आशीर्वाद मिळतो. भगवंताला नैवेद्य दाखवा. त्यानंतरच रक्षाबंधन साजरे करावे. भगवानाला नैवेद्य अर्पण केल्यावर आणि राखी बांधल्यानंतर मुहूर्ताच्या वेळेस भावाच्या मनगटावर राखी बांधावी. त्यानंतरच बहिणीने भावाला एक घास अवश्य खाऊ घालावा आणि भावाने देखील बहिणीला एक घास अवश्य खाऊ घालावा. यामुळे प्रेम वाढतं आणि भगवान भरभरून आशीर्वाद देऊन स्वर्गलोकात परत जातात. असं म्हणतात की ज्या बहिणी रक्षाबंधनाच्या दिवशी भावासाठी व्रत ठेवत नाहीत आणि फक्त औपचारिक राखी बांधतात, त्यांच्या भावाचे आयुष्य कमी होते. देवता रुष्ट होतात. व्रत खंडित होते. कोणत्याही भावाच्या बहिणीने या दिवशी व्रत नक्कीच ठेवावं, कारण यामुळे भावाचे आयुष्य वाढते आणि आपुलकी वाढते. ईश्वर प्रसन्न राहतात. नाहीतर रक्षाबंधनाचा काहीही लाभ होत नाही. भक्तांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी एक असा उपाय आहे जो जर बहीण करत असेल तर तिला जगातली कोणतीही शक्ती श्रीमंत होण्यापासून रोखू शकत नाही. यामुळे भावाला उच्च पद मिळते, सरकारी नोकरी मिळते, व्यवसाय जर मंदावलेला असेल तर तो उडू लागतो. पक्षासारखा व्यापार भरारी घेतो. भावाला कोणाची नजर लागत नाही, त्याचा अपघातात मृत्यू होत नाही. हा उपाय केल्यानंतर भाऊ-बहीण यांचे प्रेम आणखी वाढते. तर भक्तांनो, काय करायचं आहे लक्षपूर्वक ऐका. सर्वप्रथम भावाला राखी बांधल्यावर तुमच्या हातात थोडे पैसे घ्या आणि मूठ बंद करा. हे पैसे भावाच्या डोक्यावरून 7 वेळा उतरवावेत. मग त्या मुठीतल्या पैशांनी राखी विकत घ्या आणि ती राखी पिंपळाच्या झाडाला बांधा किंवा कोणत्याही धार्मिक वृक्षावर बांधा. वृक्षाला तिळक करा, गोड भोग अर्पण करा आणि त्या झाडावर राखी बांधा. यामुळे तुमच्या भावाची रक्षा होईल, विजय प्राप्त होईल. असे केल्याने बहीण आणि भाऊ दोघांचे कल्याण होईल, भलं होईल. भावाला नजरेचा दोष, कालसर्प दोष, पितृदोष, राहू दोष, शनी दोष आणि भयंकर गरिबीचा दोष कधीच लागू शकत नाही. जर रक्षाबंधनाच्या दिवशी हा उपाय केला गेला तर साक्षात भावाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. दिवसेंदिवस प्रगती होते. बहिणीचं भावावरील प्रेम टिकून राहतं. घरात इतकं धन येतं की तुम्हाला सांभाळता येणार नाही.
हा उपाय खास करून रक्षाबंधनाच्या दिवशीच केला जातो. वर्षातून फक्त एकदाच येतो. भक्तांनो, कदाचित या उपायामुळे तुमचे नशीब उजळू शकेल, कारण आपल्याला माहीत नाही की कुणाचे भाग्य केव्हा सातव्या आसमानावर पोहोचेल. खऱ्या अंतःकरणाने केलेला उपाय स्वतः भगवानही निष्फळ करत नाहीत आणि जर एखादी बहीण आपल्या भावासाठी हा उपाय करते तर स्वतः ईश्वरही या उपायाला वाया जाऊ देत नाहीत, कारण यात एका बहिणीचा हात आहे, तिचे प्रेम आहे, ममता आहे, भावावरील खरी श्रद्धा आहे आणि याच श्रद्धेमुळे ईश्वर हा उपाय यशस्वी करतात. आता जर चुकून कोणीतरी भद्रा काळात भावाला राखी बांधली असेल तर भद्राच्या प्रकोपापासून कसे वाचावे, काय उपाय करावेत ज्यामुळे भावावर संकट येणार नाही? तर मान्यता आहे की जर आपण भद्राचा आदर केला, विधिविधानाने तिची पूजा केली, यांच्या 12 नावांचा जप केला तर भद्राच्या प्रकोपापासून वाचू शकतो. त्याचबरोबर माता लक्ष्मीबरोबर इतर देवीदेवतांची पूजा करावी आणि भावाच्या रक्षणासाठी प्रार्थना करावी. पण भावांच्या समृद्धीसाठी तुम्हाला भद्राकाळाचे विशेष ध्यान ठेवावे लागेल. शास्त्रांमध्ये प्रत्येक समस्येचे उत्तर दिलेले आहे. भक्तांनो, आता बोलून घेऊया की माहेरून चुकून सुद्धा कोणत्या वस्तू आणू नयेत. भक्तांनो, शास्त्रांमध्ये अशा काही गोष्टींचं वर्णन आहे ज्या पत्नीने आपल्या माहेरून कधीच आणू नयेत, नाहीतर त्या नवऱ्याच्या बर्बादीचे कारण बनू शकतात. कदाचित नवरा कंगाल होऊ शकतो. मुलींसाठी प्रत्येक आईवडिलांचे स्वप्न असते की त्यांना चांगलं सासर आणि प्रेम करणारा नवरा मिळावा. सासरी त्यांच्या मुलीचा मानसन्मान व्हावा आणि सासरी अनेक आनंद लाभावेत. पण अनेकदा आईवडील काही अशा चुका करतात ज्यामुळे मुलीला आणि तिच्या नवऱ्याला आयुष्यभर दुःख भोगावे लागते. मुलीला दिलेल्या काही गोष्टींमुळे तिच्या जीवनात आनंदाऐवजी दुःख आणि दरिद्रता येऊ लागते. चला तर पाहूया की मुलीला कोणत्या गोष्टी चुकून सुद्धा द्यायच्या नाही. मुलीला कधीही तिखट वस्तू देऊ नये. यामुळे तिच्या वैवाहिक आयुष्यात कटुता निर्माण होऊ शकते. असे मानले जाते की मुलीला तिखट वस्तू दिल्याने तिच्या आणि तिच्या नवऱ्याच्या नात्यात वाद निर्माण होतो. मुलीला फळ किंवा सुकामेवा देऊ शकता. हे शुभ मानले जाते. लोक मुलीला गृहस्थीसाठी चूल देतात, असे करू नये. चूल देण्याने असे मानले जाते की ती आपल्या कुटुंबात स्वतःची चूल वेगळी करेल. चुलीऐवजी तुम्ही इतर घरगुती वस्तू देऊ शकता. मुलीला चुकून सुद्धा धारदार वस्तू देऊ नये. याचा अर्थ असा होतो की आपण तिच्या नात्यांमध्ये सामील होण्यापासून तिला अडवतो आहोत.
तुम्ही तुमच्या मुलीला गोड पदार्थ देऊ शकता. या व्यतिरिक्त मुलीला चुकून सुद्धा लोणचे देऊ नये, कारण त्यामुळे तिच्या नात्यांमध्ये आंबटपणा येतो. मात्र तुम्ही इतर खाद्यपदार्थ देऊ शकता. भक्तांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला तुमच्या माहेरकडून तो मानसन्मान मिळत नाही ज्याचे तुम्ही हकदार आहात आणि आता तो मानसन्मान मिळवायचा आहे, किंवा कोणत्याही महिलेला असे वाटत असेल की तिच्या पतीचा सन्मान तिच्या माहेरी केला जात नाही, तर तुम्ही हा अतिशय सोपा उपाय करू शकता. काहीच दिवसांत तुम्हाला याचे परिणाम दिसायला लागतील. तुमच्या पतीला तो सन्मान तुमच्या माहेरी मिळेल ज्याचा तो हकदार आहे. प्रत्येकाला वाटतं की समाजात सर्व लोकांनी त्याचा आदर करावा आणि सन्मान द्यावा. कधी कधी नकारात्मक ऊर्जेमुळे व्यक्तीला योग्य सन्मान मिळत नाही. ज्योतिषशास्त्रात असे काही उपाय सांगितले गेले आहे ज्यामुळे व्यक्तीला मानसन्मान, धन आणि नोकरी यासारख्या सर्व समस्या दूर होतात. त्याचप्रमाणे अनेक लोक तुमचा आदर करायला लागतात. तर चला जाणून घेऊया असे काही उपाय. जर तुम्हाला वाटत असेल की समाजात आणि तुमच्या सासरी तुम्हाला सन्मान मिळावा, तर तुम्ही रात्री झोपताना एका तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून झोपा आणि त्या पाण्यात सोने किंवा चांदीचं नाणं किंवा दागिना टाका आणि सकाळी उठल्यावर तोंड न धुता ते पाणी प्यावे. असं केल्याने व्यक्तीला योग्य सन्मान मिळायला लागतो. तसेच या उपायाने तुमच्या जीवनात जितकाही तणाव आहे तोही दूर होतो. तुमच्या मनात किंवा डोक्यात काहीही ताण असेल तो सर्व नाहीसा होईल. रात्री झोपताना आपल्या पलंगाखाली एका भांड्यात थोडंसं पाणी ठेवा आणि सकाळी ते पाणी घराबाहेर फेकून द्या. असं केल्याने वादविवाद किंवा जर कोणी व्यक्ती तुमच्यावर आरोप करत असेल तर तेही सिद्ध होणार नाही. या उपायाने तुम्हाला सर्व प्रकारच्या वादविवादांपासून संरक्षण मिळते. तुमच्यावर जितकीही नकारात्मकता आहे किंवा घरात जर नकारात्मक ऊर्जा असेल ती सगळी पाण्याच्या माध्यमातून घराबाहेर निघून जाईल. रोज हा उपाय केल्यास काहीच दिवसांत तुम्हाला याचे परिणाम दिसायला लागतील. भक्तांनो, समाजात सन्मान मिळवण्यासाठी, नात्यांतील समस्यांसाठी किंवा जर तुम्हाला नोकरी मिळत नसेल, व्यवसाय चालत नसेल तर तुम्ही कबूतर आणि चिमण्या यांना तांदूळ आणि बाजरी खाण्यासाठी ठेवावे. त्यासाठी शुक्रवारच्या दिवशी बाजरी विकत घ्या आणि शनिवारी ही प्रक्रिया सुरू करा. असं केल्याने भरपूर लाभ होतो आणि सन्मानासोबत धनसंबंधी अडचणीही दूर होतात. जर तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर तीही मिळते. बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पांना धूप अर्पण केल्यानेही व्यक्तीला मानसन्मान प्राप्त होतो. प्रिय भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
जर तुम्ही माता लक्ष्मीचे खरे भक्त असाल आणि तुम्हाला माता लक्ष्मीचे प्रेम, कृपा आणि आशीर्वाद मिळवायचे असेल, तसेच तुम्हाला वाटत असेल की माता लक्ष्मीचा वास तुमच्या घरी व्हावा, तर लगेचच व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या आपल्या समर्थ भक्ती यूट्यूब सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. मित्रांनो, ही सगळी माहिती लोकांच्या आवडीला लक्षात घेऊन दिली जात आहे. ज्योतिष आणि धर्म संबंधित उपाय आणि सल्ले हे तुमच्या श्रद्धा आणि विश्वासावर आधारित आहे. या व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे आहे. या संदर्भात आम्ही कोणताही दावा करत नाही. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय माता लक्ष्मी.